सर्वांचं माझं चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण इकडे कोकम कढी बनवणार आहे. बहुतेक लोकांना कोकम कढीचे फायदे हे माहिती आहे. कोकम कढी ही आपली पाचनक्रिया ही मजबूत करते आणि उन्हाळ्याच्या दिवसात ही खूपच महत्त्वाची ठरते आपल्या शरीरासाठी. तर चला बघू काय काय साहित्य लागणार आहे ते कोकम कढी बनवण्यासाठी. इथे मी घेतलेलं आहे अर्धा वाटी नारळ, असं मी खवून घेतलेलं आहे. असं फ्रेश नारळ घ्या तुम्ही. इथे मी आले लसूणचे तुकडे, जिरे, 3 मिरच्या, कोकम, कढीपत्ता घेतलेला आहे. मी इथे अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. हे आहे कोकमाचं पाणी. मी अशी 4 ते 5 कोकम अशी भिजत ठेवलेले आहे, याला 6 तास झालेले आहे. हे हिंग आहे, हिंग मी फोडणीला वापरणार आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कोकम उकळूनही घेऊ शकता, पण जर तुम्ही भिजत ठेवाल तर त्याचे फायदे भरपूर आहे आपल्या शरीरासाठी.
चला तर मग आता प्रथम आता वाटप तयार करून घेऊया आपण. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओला नारळ घातलेला आहे, आलं लसूणचे तुकडे घातलेले आहे, मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या कमी जास्त तुम्ही करू शकता, तुमच्यावर आहे. इथे मी कोकम ॲड केलेले आहे. आता तुम्ही जिरं ॲड करा आणि अशी पेस्ट तयार करा. आता आपली जी वाटण आहे ते रेडी आहे कोकमाच्या सारासाठी. आता प्रथम मी ते स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालून इथे कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी दिली आहे. त्याच्यामध्ये मी हे वाटण जे आहे हे ॲड करून घेतलेले आहे. आता जे उरलेलं जे वाटप आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये मी ते कोकमाचं पाणी मिक्स करून त्याला चांगलं असं एकत्र करून मी ह्यात ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यावर आता कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालून या जे कढीला आहे ही चांगली उकळी आणून दिली आहे. ह्या कढीला 2 ते 3 मिनटं अशी चांगली उकळी आणून द्यायची. ही कढी जी तुम्ही अशी नुसती पिऊ शकता किंवा तुम्ही भातासोबत किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. तर सध्या उन्हाळा चालू आहे, तर ही कोकम कढी तुम्ही नक्की एकदा करून बघा. जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.